नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. उमेद अभियान आणि भैरवनाथ कलेक्शनच्या सर्वे सर्वा सौ पल्लवी अर्जुन गायकवाड यांचा आज आपण जीवन प्रवास उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्ही आमच्या व्यासपीठावर आलात त्याबद्दल तुमचं खूप स्वागत आहे.
Thank you.
आता तुम्ही उमेद अभियान आणि भैरवनाथ कलेक्शन याच्या सर्वेसर्वा आहात, तर उमेद अभियान नेमकं काय काम करतं आणि त्याचं उद्दिष्ट काय आहे?
उमेद अभियान हे महिलांसाठी काम करतं आणि त्याचं उद्दिष्ट की प्रत्येक गावातील प्रत्येक घरातील महिलांपर्यंत जाऊन गट तयार करणे, गट तयार करून महिलांना व्यवसाय निर्मितीसाठी कर्ज प्रकरण देऊन त्यांच्यात व्यवसाय तयार करण्याची क्षमता आणणे व त्यांची उपजीविका पुढे नेणे व त्यांना स्वतःच्या पायावर उभं उभं करणे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही त्यांना रोजगार मिळवून देता, तर हे अभियान उमेद अभियान आहे ते फक्त महिलांसाठी काम करतं.
उपलब्ध करून देणे. महिलांसाठी.
ठीक आहे. तर या अभियानातून स्थानिक लोकांना किती फायदा झालाय, काय सांगाल?
या अभियानातून जवळजवळ 60 लाख महिला या अभियानात समावेश करतात. यातून सर्वच महिलांना बँकेतून कर्ज वगैरे मिळून त्यांनी स्वतःचा व्यवसाय चालू केला आहे. त्यांचा फायदा म्हणजे त्यांची उपजीविका एक चांगल्या प्रकारे चालू झाली, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता आलं आणि मार्केटिंग पण भेटलं उमेद अभियानतर्फे. यातून त्यांना म्हणजे महिला स्वतःच्या पायावर उभा राहू शकली यातून हे उमेद अभियान हे आपलं सांगतंय.
मग हे अभियान लिमिटेड लोकांसाठी आहे की सर्वत्र ते आपण कुठूनही ते करू शकतो, कसं आहे?
सर्व महिलांसाठी, ग्रामीण शहरी सगळ्या भागातील महिलांसाठी हे उमेद अभियान काम करते.
60 लाखाच्या वरती अभियानामध्ये महिला सहभागी आहेत.
ह्या महिला समावेश आहेत. हो.
तर मग उमेद अभियान सुद्धा चालवता, त्याचबरोबर तुम्ही भैरवनाथ कलेक्शन सुद्धा चालवता, तर त्याबद्दल काय सांगाल?
होय. माझं भैरवनाथ कलेक्शन एक 2018 साली चालू केलं मी. त्यावेळी छोट्याशा घरात एक छोटंसं कपाट आणून मी ते, त्यावेळेला आमच्या गावची यात्रा होती त्या महिन्यात, त्यावेळेला मी ते चालू केलं होतं भैरवनाथ कलेक्शनचं. पर त्यावेळेला यात्रा होती त्यामुळे कस्टमर पण भरपूर आले आणि महिलांना हव्या तसा माल भेटला, म्हणजे चांगली क्वालिटी, योग्य दर, असं त्या महिलांना चांगल्या क्वालिटीचा माल भेटल्यामुळे त्यांनी आणि मला सांगितले की मला आणि असल्या साड्या आणा, तशा साड्या आणा, म्हणून ते व्यवसाय वाढायसाठी त्यांनी मला हे केलं, सहाय्य केलं महिलांनी.
हेल्प केली.
त्यामुळे मी आता 2025 पर्यंत खूप बदल केलाय माझ्या व्यवसायामध्ये.
मग तुम्ही म्हणालात की आता यात्रा होती गावामध्ये त्यामुळे तुम्ही भैरवनाथ कलेक्शन चालू केलेलं आणि आजपर्यंत ते चालू आहे. त्यामध्ये बदल होत गेले, नेमके कसे बदल तुम्ही स्वतः केले त्यामध्ये?
त्यामुळे एक छोटीशी खोली होती, कपाट थोडं लहान होतं आणि आता त्या निमित्तानं घर पण आपण दुसरं बांधलं आम्ही आणि त्यात मग सगळं टेबल वगैरे दुकानासाठी ज्या सोयी लागतात ते सर्व आम्ही आणून छोटं दुकान होतं ते मोठं केले.
तर मग ग्राहकांचं कसं असतं?
त्यात माझा ग्राहकाचा सपोर्ट भरपूर आहे, कारण त्यांनी साथ दिली त्यामुळे मी येथपर्यंत पोहोचले.
तर भविष्यात भैरवनाथ कलेक्शन कुठं पाहताय तुम्ही?
माझी इच्छा एक आहे की असं महिला कसं थोडं कमी कर दर म्हणून आपल्याला सांगतात ना साडीमध्ये, ते मी डायरेक्ट म्हणते की होलसेलमध्येच त्यांना विक्री करून द्यावी साडीमध्ये, कारण त्यांची इच्छा मी पूर्ण करावी असं माझी एक भविष्यात योजना आहे मोठी.
नक्कीच पूर्ण कराल मॅडम. तुमच्या या कर्तृत्वामुळे तुम्ही आज इथवर आलात, तर महिलांना काय संदेश द्याल?
माझा महिलांना एक संदेश आहे की हे काम आपण करू शकणार नाही किंवा माझ्या हातून हे होणार नाही हे म्हणण्यापेक्षा आपण त्यात तुम्हाला जी कामाची आवड आहे त्यात आपण पाऊल टाकलं पाहिजे आणि आपण ते काम करत गेलं पाहिजे चांगल्या प्रकारे, तर ते आपल्या मागे यश आपण चालून येणार, हे माझा एक महिलांना संदेश आहे.
भैरवनाथ कलेक्शन आणि उमेद अभियान हे सगळं करत असताना आयुष्यात माणसं येत असतात, चांगली येत असतात, वाईट येत असतात, तर असा कोणता अनुभव आहे जो तुम्ही कधीही विसरू शकत नाही?
तसं काय लहान मुलं माझी आहेत घरात आणि सगळं असं हे मुलं पण थोडी लहान होती त्यामुळे घरात टाकून त्यांना जायलाच लागते, मागं बघणार कोण आहे. मुलांना पण सपोर्ट भरपूर केला मला. जीव इकडं कामाकडं आणि मुलं घरात वाट बघत असतात त्यामुळे ते जीव त्यांच्याकडे पण इकडं पण दोन्हीकडे पण जीव असायचा. पण मुलांनी सपोर्ट केला, मिस्टरांनी सपोर्ट केला आणि माझ्या आईनं वडिलांनी साथ दिली, त्यामुळे मी इथपर्यंत आले.
महिलांना रोजगार देण्याची संधी या उमेद अभियानामार्फत तुम्ही देताय, तर ते कशा प्रकारे काम करतं?
ते काय गट तयार करणे, गावात 10-10 महिलांचा एक गट करणे, त्यांना समजावून सांगणे, तुम्ही ह्या गटात आलात तर तुम्हाला असे असे कर्ज उपलब्ध होणार, बँकेला जोडला जातो तो गट, त्याचा फॉर्म आम्ही भरणार, बँकेचा फॉर्म भरून त्यांना कर्ज उपलब्ध करून देणार. आणि हातकणंगले पंचायत समितीमध्ये ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये मिटिंगला गेले की त्यांना जे सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजना त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोच करतो. अन्न प्रक्रिया, सूक्ष्म अन्न प्रक्रियाचं उद्योगचं, हे सगळ्या योजना त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोच करून त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देतो.
मग हे सगळं तुम्ही करत असताना आयुष्याचा प्रवास काय सांगाल त्याबद्दल?
आयुष्याचा प्रवास म्हणजे काय सांगायचं,
लहानपणापासून आतापर्यंत जे काही आयुष्यात झालं, घडामोडी घडल्या.
लहानपासून मला शिकायचंच होतं आणि अभ्यासात पण माझं म्हणजे हुशार होते मी, पण लग्न झाल्यानंतर शिकता आलं नाही. पण माझं एक स्वप्न होतं की कॉमर्समधनं बँकिंग करायचं नाही तर CA असं काहीतरी करायचं, पण ते घडलं नाही परिस्थितीमुळं. म्हणून मी हे उमेद अभियान चालवलं आणि ह्यात मी पाऊल टाकलं. या अभियानातून काहीतरी करण्याची संधी मिळाली. त्यात आमचे तालुका व्यवस्थापक टोंबरे सर, CC आमचे Nilesh sir, Trupti Kamble madam, Kojagi madam, ह्या सगळ्यांनी मला सपोर्ट केला, त्यामुळे मी आज इथपर्यंत आले.
उमेद अभियानामध्ये येण्याचा निर्णय तुम्ही कसा घेतला?
ते 2019 साली मिटिंग लागलेली गावात, खोची गावात. त्यावेळेला वर्ध्याच्या वर्धेने गट करून गेलत्या आणि त्यात आपल्या 20 गटांचं ग्रामसंघ तयार करायचं होतं. त्या ग्रामसंघाच्या वेळेला मी माझा जोगेश्वर गट, मी अध्यक्ष आहे जोगेश्वर गटाची, मी सगळ्या गटांना घेऊन तिथं मिटिंगला गेलते. त्यावेळेला आमचे गावचे माजी सरपंच गुरुबाबा त्यांनी त्या वर्ध्याच्या त्या आमच्या तृप्ती मॅडम, कांबळे मॅडम, ते ठोंबरे सर यांच्याबरोबर मिटिंग घेतलेली ना सगळ्या महिलांची. त्यावेळेला त्यांनी एकदमच उभा केलं की पल्लवी गायकवाड CRP म्हणून नाव द्या तुम्हाला तुमचं म्हणून. त्यावेळेला मी CRP म्हणून जॉईन झाले. तर तेव्हापासून आत्तापर्यंत मी 30 गट चालवते. 300 महिला माझ्याकडे असतात. त्या महिलांचं सगळं त्यांना सरकारी सगळं योजना मिळवून देणे, त्यांचं मिटिंग घेणे, तालुक्याला जाऊन त्यांची कागदपत्र पुरवणे, हे सगळं काम मी आतापर्यंत करते.
म्हणजे मीटिंगला गेल्यानंतर तुम्हाला आलेल्या संधीचं, एका संधीचं तुम्ही सोनं करून दाखवलं. तर ठीक आहे, तुम्ही आमच्या व्यासपीठावर आला त्यासाठी खूप धन्यवाद.
Thank you.
Thank you.